पाण्यात टाकते mobile.
Hello guys, channel to my असं नाही, असं नाही, परत परत नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या विशाल लाईफस्टाईल. मित्रांनो, आज दिवस असले पावसाचे, चिंबोऱ्या पकडण्याचे, मुठे पकडण्याचे, मासे पकडण्याचे. आणि आता आम्ही चालले ते म्हणजे मुठ्याणा. आणि आपली गँग, ही आपली गँग आहे अशा प्रकारे.
पाण्यात टाकते मोबाईल घाण टाकते.
आणि आपल्या विऱ्याला दिवसभर पाऊस पडलाय, तर पाणी बघा किती आलंय. हे थांबव, हे बुलड आले होतं माझ्यावर, माझ्या भरोश्यावर आले होते मी. हॅलो या पाणी काहीच पाणी देखो यहाँ पर कितना आया है.
तो पण तिकडे सगळा
चिंबोरा पकडतोय. हे येडच आलं, बारक्या पोरांसारखं येडच आलं. चला आपल्याला आता विर्यात खुबे शोधायचे.
बघू.
आपण आता लय मोठे आहे गरवायला, आपल्याला खुबे शोधायला लागतील पहिले. चार पाच आहेत अजून शोधायला लागतील, पण विर्याला हे पाणी जाम आलंय.
तेच सांगते तुला पाणी त्या मागे.
आपले येड ये गप ही बघ पुढे लागली. हे असली मित्र असली की दुश्मनांची कमी नाही ना. हो गाईज, नाही तुम्ही पण या, गेली बिली वाहून मग प्रूफ आहे आपली ते दाखवायला. पाणी बघा, पाणी पाणीच पाणी. आमच्या गावाना आज आलंय, उसान झालेला आहे उसान. ए
ए, अरे चालता नाही
चला चला, ए चालताना ये, थांबा
गेलं, चप्पल गेलं,
गाईज. पाणी बघा, पाणीच पाणी. हे बघ कुठं लागतंय,
जिंदगी जान.
पाणीच पाणी, नुसतं पाणी.
त्याच्यान चप्पल गेली तर पार जाईल.
जिंदगी झेंड और फिर मी घमंड. आज चालतानाच नाही तेवढं पाणी आहे.
अरे हे बघ, चालताना नाही आहे.
मित्रांनो खुबा भेटलाय, खुबा. हे पाणी पण जाम आहे हो, मी बुडून शकतो. थांबा थांबा, हे अरे पाणी बघ किती आहे. हा बघा, हा बघा, खुबा भेटलेला आहे मित्रांनो. हा बारका आहे, पण आपल्याला मोठं मोठं लागतील, पण हा पण चालेल आता सध्या जर कंडिशन मध्ये. कॅमेरा फोकस करू. हा बघा, खुबा खुबा भेटलाय रे. चलो, ए हा बघ, हा बघ, हे बरंच आहेत, हे बरंच आहेत. थांबा थांबा, आपलीकडं खुंब्या कमी आहे म्हणून. ए हा बघा, दोन. हा हा बारका आहे, जाऊ दे. तीन झालं, तीन. ए हे घे खूप घे केंड्या. कई मुश्किलों का सामना करके आए हमारे गांव में. सुनामी आई, देखा बघा किती पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी. किती कठीण कठीण जागेवरून आलोय पाण्यातून. आपली आज हा सीन आहे मॅन वर्सेस वाईल्ड. आणि मच्छर मच्छर चाला मच्छर. ते खूपच होता रे, आपल्याला खूप पाहिजे, मेन खूप आहेत आपलं.
गावात पाणीच पाणी. ह्याचं पण चॅनल आहे ना, इंस्टाग्रामला अकाउंट आहे. हे तू बाबा भाव बिवून जाशील ये इकडं. हा बघा प्रेम लवर, तू मेरे से प्यार करते की नाही करते असं बोलत होता हो. आर पाटील झिरो झिरो एक गलती से मिस्टेक हुई थी. काय तो आपला डायलॉग आहे, जी होती मनात तिला सांगली पाण्यात, पण पाण्यात कोणच नाही, नुसतं पोरच आहेत. ही ही पोरगी आहे, अठ्ठावीस नंबर वाली पोरगी.
सिंगल माणूस मित्रांनो, सिंगल असल्याचे हे कारण, सिंगल असल्याचे हे कारण एकटाच यायला लागतंय पोरांसोबत.
हा? हो, हम आहे यहाँ पर गुवाहाटी में और पाणीच पाणी ना, पाण्यानं आम्ही.
इथं इथं मास्ती आलं.
हे बघा. <laughs> चला आता जास्त हे नाही करत ना, फोन बिन पडला तर माझ्या किरण्या ऐकायला लागतील हो.
हे हे हम्म हा व्हिडिओ
हा हे टाक टाक एकदा एकदा आपल्याला दाखव. आयफोन आहे म्हणून काय नाटकं दाखवतोय? दाखव दाखव एकदा, टाक पाण्यात. आयफोन आहे म्हणून नाटकं दाखवते हो. आम्ही पण घेऊ किरण्या ऐकून हो, किरण्या आम्ही पण घेऊ किरण्या ऐकून. तर मित्रांनो आपण आता नाही, आता पाऊस पावसाचे दिवस आहेत म्हणून पाणी खदूल येत आहे डोंगराचं. तेव्हा आपलं कंच पाणी होईल तेव्हा आपल्या चिंबोऱ्यांचे ब्लॉग येतील, गोळ्या चिंबोऱ्यांचे. बघा पाणी बघा किती खदूल आहे पावसामुळे. तर जरा आपल्या त्या व्हिडिओ पेंडिंग पेंडिंग नाही म्हणजे त्या व्हिडिओ आपल्या तेव्हा कंच पाणी होईल तेव्हाच येतील, पण तोपर्यंत आपली मोठ्यांच्या व्हिडिओचा एन्जॉय घ्या. चला आपण बरेच लांब जावं आपल्याला. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत बघा आपल्या डेस्टिनेशन वरती. आणि आपलं एक उभं काढ हे नंतर असं असं पुढे जाऊ कुठे.
हे काय हे बघ,
अरे त्या उमेदा बी आहेत, उमेदा बी आहेत, मग काय भेटतील इथंच काढा.
तिकडे हाईच होती.
मित्रांनो आपण एकदम बारीक ह्याच्यातली नायलॉनची दोरी आणली बघा.
हे धर, हे धरून ठेव, मी हे करतोय बांधतोय.
बघा डायरेक्ट त्याचा मर्डर करायचा, मर्डर. आणि जी मर्डर केलेला आहे आणि ते बघा डायरेक्ट मर्डर करायचा खुद्याचा, मर्डर मर्डर. आणि या रशीला बांधायचा फास्ट टाकून. चला मी आता पट बघा सर्व काय बांधलेलं आहे, मी सुरुवात पण झाली. तर तिकडे तो तिकडे आहे आणि आपल्या अर्धी माणसं तो आपला गावठी युट्यूबर कुठेतरी जाऊन अडकलाय. काय करते काय माहित, काय करताय. चला अर्धी ती तिकडे तिकडे गेली आणि आम्ही इथं आहोत. बघू कोणाला जास्त भेटता. आपले घरी बांधून झालेली आहे. चला टाकूया आता डायरेक्ट गेला आपण ह्याच्यात टाकले आता घरी ह्याच्यात, आणि असं करत राहायचं पाण्यानं तर खाऊन घेऊन जाईल.
असं हलवत राहायचं. बघूया कोण पहिला काढते, बघूया कोण पहिला काढते ना. आपला गावठी युट्यूबर परत इकडे झाला, काय करते काय माहित. ह्या बांधाला काय नाही, आता ह्याच्यात ना जाऊ तिकडं.
लाईट ना पाण्यात.
चला आता विड्याच्या त्यांगाले जाऊ. त्यांगाले आपला तो नेहमी अड्ड्यावर आपले तिथे भेटणार, तिथं उमेदा बी आहे, पण बघू काय भेटलं तर. चला जा त्यांगाले. गावचा धबधबा बघा. ला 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 ला.
आपला बघा, बघू शकता नदीत पाणी का पाणीच नदी का कळतच नाही.
चलो अभी इधर से ऊपर जाना है हमको. बघ इथंच आपण टाकायचं शेंडी. बघा ह्या बीला टाकले आता आपण आणि ते तिकडे जाऊ दे. नको आवड आवड दिसतंय का? दिसतंय बघा बघा. हे घे ना. बघा ते मित्रांनो मोठे आहे आणि फास्ट टाकायला लागेल. फास्ट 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 तयार करते. धावून नाही गेला गेला नाही पाहिजे. आता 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 आपण त्याला धरणार.
मित्रांनो फायनल आपला मोठा भेटलेला आहे.
ए निधर
बघा काढत आहे.
टाक
आला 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 मित्रांनो, फायनली आपल्या मोठा भेटलेला आहे.
आपल्याला निधर.
नीटच आहे तू काय करतोय तिथं?
हा बघा मित्रांनो, ए
बंद कर.
मुठ्या मिळालेला आहे आपल्याला. आता याला धरूया आणि आपल्या पिशवीन टाकूया.
हा बघ कसा आलेला धावत आहे.
त्याला व्हिडिओ काढायला ठेव त्याला.
जोर बघ काय करते जोर. मुठ्या टाकूया आपल्या पिशवीन. अरे मित्रांनो पहिला आता भेटला आपल्याला एक बोणी. बोणी बोणी झालेली आपली.
त्या बांधावर भेटला मित्रांनो.
ती तिकडे आहे, ती बघ उमेदारी तिकडे आहे. चलो चलो उधर चलो उधर और फिर जाएंगे.
मित्रांनो पुढे
चलो चलो काही काही चलो.
गाईच्या अहमता
टेंकली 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 आत
ए काटा येतो. ए हाय हाय उठ उठ अंडे केंड्या उठ कुठं आहे. ए फास्ट टाकलास.
नाही नाही.
हा टाकायला कुठं भेटलं हे आरे लाल ते.
थांब डायरेक्ट हात घालतो मी.
थांब मी येतो. ये उठ अरे केंड्या उठ. तू
फायनली आपला
फायनली भेटलेला आहे मुठ्या मुठ्या मुठ्या.
ते बरोबर काढतोय रे. फायनली आपल्या मित्रांनो भेटलेला आहे मोठ्या.
This is guys is मुठ्या.
ते काय बडबडतोय मग? अरे बडबड.
बोलतो
साक्षात दिसते नंबर.
बघा दोन झाला, दोन दोन दोन.
मित्रांनो, आपल्या दोन मोठे सध्या भेटलेले आहेत, दाखव.
आणि तीन भैया आहेत युपीच. काय करशील, मुठे पकडायला युपी वरून आलो. काय सांगू, मुठे एवढं टेस्टी लागतात ना, युपी वरून भैया आलो मुठे पकडायला. चला आपण दोन मुठे काढलेत. आणि पावसाचं आगमन झालेलं आहे. आगमन आगमन झालं पावसाचं, हिवलता नाटक आगमन झालं पावसाचं आगमन. चला पाऊस गेला की परत आपण मोठे पकडायला सुरुवात करू. चलो मुठ्यात नाही चाव हो रे, चावतच नाही रे, काहीच नाही वय.
हे बघ हे बघ हे बघ.
हा बकरीचं दूध पिते वाटत, कुत्रीचं पिते काय माहित. याचे मुठ्यात नाही चावत, मुठ्यात नाही चावत, याचे पावर बोलत.
पॉवर.
हो.
डसला आता, डसला आता, डसला. कुठे आहेस? डसला हात घातलेला त्यांच्या.
अरे मी शिंदे हे. मित्रांनो पाऊस खूप पडतोय, मुठे काय एवढे भेलू शकत नाही, कारण उमेदा बी आलेली त्याही पण
इधर
जाम चावतंय,
फोटो काढ आपला. ए फोटो काढ,
तर त्याच्यामुळं जाम मच्छर चावतंय. तर चला बघा जाम बिल होती पण ती आली ना अगोदर, त्याही घेतली सगळी काढून.
फोटो काढ ए.
आम्ही पण अशी मजाच करायला लागलो, ब्लॉग बनवायला लागलो. चला बघू जाऊ आता घरी. आता भिजली पण तीनच भेटले आपल्याला, पण तीन भेटले पण मजा खूप आली. आता तिकडे आपण जाऊन शर्यती लावू. ए मुठ्यांच्या शर्यती लावायच्या तिकडं. चला जाऊया. ती पुढे अजून गरवत आहेत, पण थांबा जरा. ती बघा पुढे तिकडे गरवत आहेत ती बघा. चला जाऊ. आपले सत्यम भाईला खूपही दाखव आपले. हा येऊ आम्ही त्या ह्याच्यात ना आणलं शालेजवळच्या डोऱ्यात ना, मग चार पाचच भेटलं पण डायरेक्ट युपी वरून भैया आणलं नाही पण मोठे गारवाला.
भेटलं.
हे बघा दिखा डायरेक्ट भैया दोस्त यूपी से आया है मुठे पकड़ने के लिए पूरी.
बिठा बिठा बिठा.
यू भाई साहब तूने तो अब एक इसका क्या करेगा, क्या करेगा करेगा चलो
क्या करेगा, बनाएगा चटनी.
चटनी बनाएगा काय? चटणी बनवते सांगेन मी, चटणी चटणी खाएगा बोलतो. चला मग आपण कालवण बनवतो तर चटणी डायरेक्ट डायरेक्ट चटणी.
<laughs> चलो चटणी खाते, चटणी खाते नाही घरी पे खाते. मित्रांनो, डायरेक्ट युपी वरून आलो मुठे पकडायला. बघा, कहाँ से आयो?
बिहार से.
बिहार. तुम?
हम भी बिहार के हैं.
बिहार, बिहार से सब आयो.
हाँ, सब आदमी, हम तीनों आदमी बिहार का है.
देखो मुठे, मुठे कुठे आहेत बघा मित्रांनो, मुठे.
मुझे रखो. ये भी बिहार का है. दिखाओ दिखाओ. वो दोनों भाग गया. कल उनका बोला जाएगा तो छोड़ के भाग जाता है.
काम भेटलं. क्या करेगा अब इसका?
इसका सब्जी बनाएगा.
सब्जी, चल फिर सब्जी बना इसका.
ये.
चलो. मित्रांनो, आपल्याला आंबाडा पण भेटलेला आहे.
बयान दिले नाही आलो.
भारी पावसाच्या दिवस आंबा खायला भारी आहे. बघा कधी कधी ते मुठे गारवाला आपण भैया पण आलेले बिहारवर मुठे गारवाला. चला, ही आजची व्हिडिओ इथेच संपवतो. आजची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओ. धन्यवाद आणि बाय.